मिरज तालुक्यातील बेडगमध्ये सध्या आरोग्य उपकेंद्राचं काम चालू आहे, परंतु हे काम निकृष्ट दर्जाचं केलं जात असल्याचा आरोप डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं करण्यात आला आहे. या इमारतीच्या फाउंडेशनचं काम सध्या सुरू असून त्यामध्ये दगड वापरण्यात आल्याचा तसंच इतर साहित्य कमी प्रमाणात वापरल्याचा आरोप करण्यात आला आहे. सदरचे काम ताबडतोब बंद करण्यात यावं, तयार झालेले फाउंडेशन पाडून दुसरं करण्यात यावं, ठेकेदार आणि अभियंत्यांच्या कामाची चौकशी व्हावी. ठेकेदार वैभव कोरे यांच्याकडून कार्यकर्त्यांना दमदाटी करण्यात आली. पंचायत समितीचे बांधकाम अभियंता किशोर राजवळ यांच्याही कामाची चौकशी व्हावी, त्यांच्या मालमत्तेची चौकशी व्हावी, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा, ठेकेदारास काळ्या यादीत टाकण्यात यावं, यासह इतर मागण्यांसाठी जिल्हा परिषदेसमोर डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सतीश लोंढे, सांगली शहर जिल्हा अध्यक्ष दादासो कस्तुरे यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आलंय.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सत्यशोधक शोधक अण्णाभाऊ साठेंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, माता अहिल्यादेवी होळकरांचा. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ
आमच्या मागण्या मान्य करा,
खाली करा.
अरे, आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अभियंता रायवळ यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल.
झालाच पाहिजे.
अभियंता राजवळ यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा दाखल. त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. जय, मी सतीश लोंढे, डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आज सांगली जिल्हा परिषद या कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन आम्ही आज या ठिकाणी करत आहोत. बेडग, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी आरोग्य उपकेंद्र या नवीन वास्तूचे त्या ठिकाणी काम चालू आहे. ते काम करणारे ठेकेदार वैभव कोरे व मिरज पंचायत समितीचे अभियंता किशोरकुमार राजवळ यांनी त्या ठिकाणी ते काम सुरू केलं असून ते काम फाउंडेशन पिलरमध्येच त्यांनी दगड आणि चुरा असा वापरून ते निकृष्ट काम केलेलं आहे. त्यामध्ये जे खडी, सिमेंट, क्रश सँड जे प्लॅन इस्टिमेटप्रमाणे वापरायला पाहिजे, त्या पद्धतीने न वापरता मोठे मोठाले दगड असे वापरून त्यांनी काम निकृष्ट केलेलं आहे. पिलरचं काम निकृष्ट केलेलं असल्यामुळं त्या संदर्भात आम्ही शिवसाहेबांना समक्ष भेटून ती माहिती दिली, चौकशी करण्यासाठी निवेदन दिलं. पण शिवसाहेबांनी ते आदेश केला असताना देखील मिरज पंचायत समितीच्या वतीनं ते काम आजपर्यंत थांबलेलं नाही. ते काम चुकीच्या पद्धतीने सुरू आहे. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन या ठिकाणी करत आहोत.